नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कालच आलो मुंबईवरून गावी गणपतीला. गावी आलोय, तुम्हाला गणपतीचं दर्शन दाखवतो. Follow me, follow me, come come come. Shooting स्वराज काढतोय. हा बघा गणपती, डेकोरेशन दाखव सगळं. कसा वाटलं कमेंटमध्ये सांगा तुम्ही. हळूहळू हळूहळू हळूहळू, वरचं पण हळूहळू. कसा वाटला गणपती कमेंटमध्ये मला कळवा. हे दोन उंदीर मामा आहेत. तो लाईट लाव, इथे आहेत. आणि हा स्वराजने बनवलेला गणपती आहे, मुंबईवरून बनवून आणलाय. राजन, कोणी बनवलाय स्वराज?
मी बनवलाय.
स्वराजने बनवलेला आहे. ठीक आहे. गणपती कसा आहे सांगा तुम्हाला. बाहेरचं पण शूटिंग दाखवतो. स्वराज दाखव रे. काय ह्या बघा साप आलाय, झाडाला साप लागलाय, झाडाला साप. सगळ्या भाज्या आहेत. तो ॲलोवेरा, ही हळदीची पानं आहेत, गुलाब, ही पडवळीची वेल आहे. इथे पण आले बारीक, बाकी फुलं आलेत सगळी. इथे पण आले बारीक बारीक. हळदीची पानं आहेत. हा वांगा आहे, कढीपत्ता.
गुलाब पण येते, गुलाब.
हा हा ते बघा गुलाबाची झाड आहेत.
झूम करून दाखव.
झूम करून दाखवू.
काकडी दाखवलात का?
कुठे आहे काकडी?
ही बघा,
अरे ही काकडी नाही, पडवळ आहे.
काकडी आहे.
अरे हे तो काकडी आहे, काकडी आहे. मला वाटलं पडवळ आहे, काकडी आहे. आल्यात काकड्या पण बारीक बारीक आहे. ते बघा फुलं आलेत. हे बघा, हे बघा, आत्ताशा धरल्या आहेत. इथे हे बघा, बारीक आहे आणि पंधरा एक दिवस.
इकडे पण आहे बघा.
हम्म, ती पण आहे. त्यानंतर आम्ही कुठे जाणार आहोत?
आम्ही आता आमच्या गावाला जाणार आहे.
नदीवर. नदीवर नदीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो.
जायचं आहे. जायला.